money attraction. कुटुंबातल्या गेलेल्या व्यक्तीचे फोटो पाकिटात ठेवता, मग हे नक्की वाचा. कुटुंबातील मृत व्यक्ती अनेकदा आपल्या जवळची असते. अशावेळी त्यांची आठवण राहावी म्हणून आपण त्यांचा फोटो आपल्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवतो. पण स्त्री असो वा पुरुष, प्रत्येकजण पर्सचा वापर करतात. पर्सचा किंवा पाकिटाचा उपयोग पैसे आणि महत्त्वाच्या वस्तू ठेवण्यासाठी असतो. पण अनेकजण त्यामध्ये गरजेपेक्षा जास्त वस्तू ठेवतात. अनेकांच्या पाकिटात तर पैसे कमी आणि बाकीचा पसारा जास्त असतो. त्याचा त्यांना त्रासही होतो. कळतं पण वळत नाही अशातला हा भाग आहे. नकळत आपण पर्समध्ये अशा काही वस्तू ठेवतो ज्याची आपल्याला गरज तर नसतेच, शिवाय त्या वस्तूंच्या नकारात्मक ऊर्जेमुळे ही समस्येचा सामना करावा लागतो. money attraction. तसेच काही वस्तू पर्स किंवा पाकिटात ठेवणे अशुभ मानले जाते. या गोष्टी पर्समध्ये ठेवल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. Shortage of money. प्रत्येक वस्तूला स्वतःची ऊर्जा असते. नकारात्मक ऊर्जा असलेल्या वस्तू पर्समध्ये जास्त असेल तर त्या सकारात्मक ऊर्जेसाठी पॉझिटिव्ह एनर्जी बाधा निर्माण करतात. या वस्तू कोणत्या आहेत आणि त्या पर्स किंवा पाकिटात ठेवणे अशुभ का मानले जाते त्याबद्दल जाणून घेऊया. पर्स किंवा पाकिटामध्ये कोणत्या गोष्टी ठेवणे अशुभ मानले जाते. अनेकांना अशी सवय असते की खरेदी केल्यानंतर ते बिल पर्समध्ये ठेवतात. तसेच त्या बिलाचे काम झाल्यानंतरही ते पर्समध्ये किंवा पाकिटात तसेच पडून असते. कुठल्याही प्रकारच्या बिलामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. ती ऊर्जा आपल्या पर्समध्ये साठवून ठेवतो. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेसाठी ती बाधा निर्माण करते. अनेक जण पर्स किंवा पाकिटात नोटा घड्या करून किंवा चोळामोळा करून ठेवतात. हा पैशाचा अपमान आहे. यावरून असे दिसते की आपल्याला पैशाची किंमत नाही. अशा लोकांवर लक्ष्मी कधीच प्रसन्न राहत नाही. आर्थिक तंगीचे हे सर्वात मोठे कारण आहे. पर्समध्ये कधीही अशी चित्रे ठेवू नका ज्यामध्ये राग, मत्सर, विरोध या भावना दिसतील. तसेच अशी विचित्र चित्रे घरातही लावू नका, कारण ते आपल्याभोवती नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. कुटुंबातील मृत व्यक्ती अनेकदा आपल्या जवळची असते. अशा वेळी त्यांची आठवण राहावी म्हणून आपण त्यांचा फोटो आपल्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवतो. पण वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कुटुंबातील मृत व्यक्तीचे फोटो कधीही ठेवू नये. असे केल्याने माणूस कर्जबाजारी बनतो. देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावर कायम असावा यासाठी बरेच जण देवी देवतांचा फोटो पर्समध्ये ठेवतात, पण वास्तुशास्त्रानुसार हे चुकीचे आहे. कारण पर्स किंवा पाकिट घेऊन आपण अनेक ठिकाणी वावरतो. कधीकधी घाणेरड्या हातांनीही पर्सला हात लावावा लागतो. हे चुकीचे आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी पैशाच्या तंगीचे कारण बनू शकते. श्री स्वामी समर्थ.